नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्ही प्रकल्पग्रस्त व्यक्ती असाल आणि जर तुम्हाला तुमच्याकडे ऑलरेडी जर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र असेल, ते जर तुम्हाला हस्तांतरित करून घ्यायचं असेल तर त्यासाठी कायद्यात काही मुदत दिलेली आहे का किंवा किती वर्षानंतर तुम्ही ते दिलेले प्रमाणपत्र हे तुमच्या कुटुंबातील इतर पात्र सदस्यांच्या नावावर हस्तांतरित करू शकता, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, ज्या ज्या लोकांच्या जमिनी या प्रोजेक्टसाठी किंवा काही शासनाच्या सार्वजनिक प्रयोजनासाठी संपादित केले जातात, तर अशा परिस्थितीमध्ये ज्यांच्या जमिनी या संपादित केल्या जातात तर त्यांना project affected certificate म्हणजे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्याची तरतूद ही Maharashtra project affected rehabilitation act 1999 मध्ये करण्यात आलेली आहे. या कायद्यानुसार तुम्हाला या कायद्यातील कलम 5 आणि 6 नुसार सदरचा अधिकार हा बहाल करण्यात आलेला आहे. परंतु काही प्रकरणांमध्ये असं बघायला मिळतं की ज्यावेळेस जमिनी संपादन होत असते त्यावेळेस त्यांना ते प्रमाणपत्र हे दिलं जात नाही किंवा त्यांना प्रमाणपत्र मिळण्यासाठी संबंधित व्यक्ती हे किंवा लाभार्थी हे उशिरा अर्ज सादर करतात, म्हणून देखील त्यांना ते प्रमाणपत्र देण्याची तजवीज करता येत नाही. आणि काही प्रकरणांमध्ये असं बघायला मिळतं की त्यांना ऑलरेडी प्रमाणपत्र दिलेलं आहे, परंतु त्या प्रमाणपत्राचा त्यांनी त्या आजपर्यंत वापर केलेला नाही किंवा त्याचा यूज केलेला नाही. कारण या प्रमाणपत्रानुसार तुम्हाला म्हणजे ज्यांच्या जमिनी या संपादित केलेल्या असतात तर त्या लोकांना वर्ग क आणि वर्ग ड यातील जे काही सरकारी नोकरी असतात तर त्यामध्ये 3 ते 4% आरक्षण हे आरक्षित केलेलं असतं. त्यामुळे या प्रमाणपत्राचा आधार घेऊन संबंधित लोक हे नोकरीसाठी त्याचा वापर करू शकतात किंवा त्याचा वापर हा शिक्षणासाठी देखील करता येऊ शकतो. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला ते प्रमाणपत्र हे प्रदान केलं जातं त्यावेळेस तुम्हाला दोन ऑप्शन असतात, तुम्हाला या प्रमाणपत्राचा वापर हा शिक्षणासाठी करायचा आहे का नोकरीसाठी करायचा आहे. तर त्यावेळी आपण जो काही ऑप्शन त्यामध्ये निवडू तर त्या पर्यायासाठी आपल्याला ते प्रमाणपत्र यूज करता येतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपला थोडासा वेगळा विषय आहे, कारण की आपण आपल्या मागील व्हिडिओमध्ये या संदर्भातली माहिती घेतली की प्रमाणपत्र कसं काढावं, प्रमाणपत्र काढण्यासाठी जर तुम्हाला काही अडीअडचणी येत असतील तर त्यावर मात कशा स्वरूपात करता येईल, त्याबाबत न्यायनिवाडे काय आहेत किंवा त्या बाबतीत शासन निर्णय काय आहेत, या संदर्भात आपण वेळोवेळी माहिती घेतलेली आहे. त्याच अनुषंगाने आपण 18 वर्षानंतर देखील प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हे तुम्हाला काढता येईल या संदर्भात देखील माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी दिलेले जे काही महत्त्वपूर्ण जजमेंट आहे त्या संदर्भात विस्तृतपणे चर्चा आपण त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघून पूर्ण माहिती घेऊ शकता. परंतु आजचा हा विषय थोडा वेगळा आहे, कारण यामध्ये असं म्हटलं की हस्तांतरण करण्यासाठी काही कायद्याने मुदत देण्यात आली आहे का, म्हणजे ऑलरेडी तुमच्याकडे ते प्रमाणपत्र आहे, फक्त ते प्रमाणपत्र तुम्ही कोणत्याही स्वरूपात वापरलं नसल्यामुळे ते प्रमाणपत्र तुम्हाला तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावावर हस्तांतरित करता येईल का, तर या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघू आपण. तर मित्रांनो, यामध्ये थोडक्यात प्रकरणाची माहिती अशी आहे की एका प्रकरणामध्ये त्या कुटुंबातील व्यक्तीकडे किंवा जो मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्ती होता त्या व्यक्तीने ते प्रमाणपत्र काढलेलं होतं, परंतु त्याचा वापर तो काय करू शकला नव्हता, म्हणून ते प्रमाणपत्र हस्तांतरित करण्यासाठी म्हणजे नातूच्या नावावर हस्तांतरित करण्यासाठी त्या मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्तीने संबंधित पुनर्वसन अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर केला आणि त्या अर्जामध्ये असं म्हटलं की मी या प्रमाणपत्राचा आजपर्यंत वापर घेतलेला नाही किंवा केलेला नाही, जर का त्याचा वापर केला असेल तर त्याची माहिती आपल्या कार्यालयाकडे असते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस प्रमाणपत्राचा वापर हा केला जातो त्यावेळेस त्याची ही माहिती ही संबंधित पुनर्वसन अधिकारी यांच्याकडे द्यावी लागते किंवा ते जमा करून घेतात प्रमाणपत्र. परंतु तशी परिस्थिती आपल्या प्रकरणात नाही, म्हणून मला जे प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे ते प्रमाणपत्र माझ्या नातूच्या नावावर हस्तांतरित करून त्या नातूला आता नोकरीची गरज आहे म्हणून ते हस्तांतरित करून द्या. परंतु संबंधित पुनर्वसन अधिकारी यांनी म्हणजे नांदेड पुनर्वसन अधिकारी यांनी त्यांचं कोणत्याही स्वरूपाचं म्हणणं ऐकून घेतलं नाही आणि त्यांना एक 2009चा शासन निर्णय सांगितला की या शासन निर्णयानुसार आम्ही म्हणजे प्रदीर्घ काळानंतर आम्ही हे प्रमाणपत्र हस्तांतरित करू शकत नाही, कारण या शासन निर्णयानुसार त्याला प्रतिबंध करण्यात आलेला आहे. या परिस्थितीमध्ये जो काही व्यक्ती होता तर तो हा माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेला आणि त्याच्यातील जे खंडपीठ आहे तर त्या खंडपीठाकडे त्यांनी याचिका केली. याचिका करताना त्यामध्ये त्यांनी दोन मुद्दे चॅलेंज केले की जी काही पुनर्वसन अधिकारी नांदेड यांची जो काही आदेश आहे किंवा ऑर्डर आहे तो इल्लीगल आणि बेकायदेशीर आहे, त्याला रद्दबादल करावं आणि जो काही 2009चा शासन निर्णय आहे की ज्या आधारे ते प्रमाणपत्र देता येत नाही असं सांगतात तो देखील चुकीचा आणि इल्लीगल आहे असं डिक्लेरेशन मागण्यासाठी त्या व्यक्तीने रीट याचिकाद्वारे रीट दाखल केली.
मित्रांनो, त्या रीट याचिकेमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं मत व्यक्त केलं की जो काही महाराष्ट्र रिहॅबिलिटेशन ॲक्ट 1999 आहे, म्हणजे महाराष्ट्र पुनर्वसन अधिनियम 1999 आहे, तर त्यातील कलम 5 आणि 6 त्या संबंधित व्यक्तीचे जमिनी जर संपादित झाले असतील तर त्यांना ते प्रमाणपत्र देण्याची जबाबदारी ही संबंधित पुनर्वसन अधिकारी किंवा रिहॅबिलिटेशन ऑफिसर यांच्यावर आहे. आणि अशा स्वरूपाची तरतूद करत असताना त्या तरतुदीमध्ये असे कुठेही नमूद नाहीये की प्रमाणपत्र हे हस्तांतरित करताना किती दिवसाची कालमर्यादा किंवा किती वर्षाची कालमर्यादा विहित केलेली आहे. या संदर्भातली कोणतीही तरतूद किंवा परंतु त्यामध्ये समाविष्ट केलेला नाहीये. त्यामुळे जो काही नांदेड पुनर्वसन अधिकारी यांनी जो काही दिलेला निर्णय आहे तो चुकीचा आहे आणि बेकायदेशीर आहे. तर मित्रांनो, या निर्णयानुसार त्या संबंधित व्यक्तीची रीट याचिका ही मान्य करण्यात आली आणि याचिका मान्य केली नाही तर संबंधित जे काही पुनर्वसन अधिकारी होते तर त्यांना आदेशित करण्यात आलं की या व्यक्तीकडून जे काही तुम्हाला आवश्यक ते कागदपत्र हवे असतील, म्हणजे 9/2ची नोटीस असेल, 12/2ची नोटीस असेल, की जो तुमचा भूसंपादनाचा मुख्य पुरावा असतो ते तुम्ही त्यांच्याकडनं घ्या किंवा इतर लोकांची काही संमती, अंडरटेकिंग वगैरे असेल ते डॉक्युमेंट्स घ्या आणि यांना ते प्रमाणपत्र हस्तांतरित करून द्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतरण करण्यासाठी कोणतीही कालमर्यादा ही पुनर्वसन अधिनियम 1999 मध्ये विहित करण्यात आलेली नाही. त्यामुळे तुम्ही कितीही दिवस झाले असतील मात्र त्यासाठी एक महत्त्वाची अट अशी की त्या प्रमाणपत्राचा वापर हा तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणीही व्यक्तीने केलेला नसावा. जर त्याचा वापर तुम्ही केलेला नसेल तरच तुम्हाला ते प्रमाणपत्र हे हस्तांतरित करून मिळेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुमचे काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.